नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आंबे आहेत. आता मस्त मी यांचं साल काढून घेणार आहे. तर तुमच्या मनात एक विषय आला असेल की काय बरं बनवते ही, तर मी बनवणार आहे आंबोशी. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मुरब्बा बनवताना की मी ती व्हिडिओ अपलोड करणार आहे आंब्याची. तर हीच ती रेसिपी आहे आणि हीच ती व्हिडिओ आहे. आता मी इथे आंबे सोलायला बसलेली आहे. आंबा बोलल्यावर तोंडाला पाणी सुटतं, माझ्याचं सुटतं, तुमच्या सुटतं का? आंब्यापासून वेगवेगळ्या गोष्टी बनवता येतात, वेगवेगळ्या रेसिपी, आंबोशी किंवा मुरब्बा बोला किंवा कालवणामध्ये मस्त आंबा एक आंब्याच्या सीझनमध्ये मस्त लागतो. तर इथे माझे बोलता बोलता सालं काढून झालेली आहेत. आता मी हे कटिंग करायला घेणार आहे. हे बघा, आता इथे आपल्याला जे आंबे आपण कापणार आहोत ना, तर त्यांची साईज थोडी आहे ना मोठी ठेवायची आहे, कारण जेव्हा आंबे सुकतात ना तेव्हा मग त्यांची ते पूर्ण आकसून जातात. त्याच्यामुळे आपल्याला आता बघा मी दाखवते तुम्हाला फोडी, तर त्याच टाईपमध्ये करायचे आहेत. आम्ही तसंच करतो. आणि ह्याचा तुम्ही गोड लोणचासुद्धा घालू शकता, कालवणामध्ये टाकू शकता, किंवा तुम्ही त्याचा जो आपला बाजारामध्ये लोणचा येतो तर त्या प्रकारे पण लोणचा घालू शकता. खूप छान लागतं. मला आता हे बोलतानासुद्धा पाणी <laughs> सुटलं आहे तोंडाला, कारण आंबाच असा प्रकार आहे. आंबा, चिंच ह्या गोष्टी कशा आपल्याला आपल्या तोंडाला पाणी सुटतो. तर मी आता पटापट ह्या कट करून घेते आहे सुरीमध्ये. हे बघा, छोटे छोटे आंबे आहेत, त्याच्यामुळे त्याच्या जशा एकदम मोठ्या पण काप नाही होणार. हे बघा, हे माझे कापून झालेलं आहेत. हे बघा मी कशा फोडी बनवलेल्या आहेत. तर ह्या फोडी आपण आता सुकत घालणार आहोत, पण त्याआधी आपल्याला एक प्रोसेस करायची आहे. ती म्हणजे आता बघा मी रात्री हे करायला घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी प्लॅस्टिकचा हा डब्बा घेतलेला आहे. जो कट केलेले आहेत फोडी त्या मी आता ह्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये घालणार आहे.
आणि हे मी व्हिडिओ पूर्ण रात्री शूट केलेला आहे, तर तुम्ही त्याप्रमाणे त्या अंदाजाने करू शकता. जर तुम्ही सकाळी ही प्रोसेस करत असाल तर तुम्ही संध्याकाळी ती म्हणजे मोस्ट ऑफ रात्रीच ही प्रोसेस करायला पाहिजे, कारण आपल्याला आहे ना मिठामध्ये, आता मी खडा मीठ टाकलेलं आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मी पाणी टाकलेलं आहे नाही आणि फक्त मीठ टाकलेलं आहे. आता हा मीठ आहे ना मस्त याच्यामध्ये मुरेल आणि पाणी पण सुटेल त्याला आंब्यांच्या फोडीना, आणि नंतर सकाळी तो वाळत घालायला चांगले मुरतील ते. म्हणून मी नेहमी जेव्हा जेव्हा आंबोशी करते तेव्हा ते रात्री स्टोअर करून ठेवते त्याच्यामध्ये मीठ टाकून, जेणेकरून ते चांगलं मुरतं. तर तुम्ही जर सकाळी प्रोसेस ही केली तर तुम्हाला कसं होईल की त्या प्रोसेसमध्ये मीठ विरघळणार कधी आणि पूर्ण मुरलं की मग तो संध्याकाळपर्यंत मुरायला जाईल, मग ते सुकत लावणार कधी. तर त्यापेक्षा तुम्ही आहे ना रात्री जर ही प्रोसेस केली ना तर सकाळी लगेच आपल्याला वाळत घालता येतात. तर मी हे आता झाकण लावून पॅक करून ठेवणार आहे. मी इथे कोणत्याही प्रकारचा, मी पुन्हा एकदा बोलते की कोणत्याही प्रकारचा मी इथे पाणी मी ॲड नाही केलं आहे, फक्त आणि फक्त मीठ टाकलेलं आहे जेणेकरून ते मुरेल त्याच्यामध्ये. आता मी ह्याला झाकण लावून घेते. हे बघा, मी झाकण लावलेलं आहे आणि हे मी रात्रपर्यंत ठेवलं होतं. आता मी तुम्हाला दाखवते की कसं झालं आहे. हे बघा, ह्या मी काही आता वरती ज्या फोडी टाकलेल्या आहेत त्या ॲक्च्युली मी मुरब्बा बनवला होता. किसताना जे थोडं राहिलेलं होतं आंब्याच्या ते आपण किसताना राहतं ना, तर ते तुकडे आहेत, तर ते पण मी त्याच्यामध्येच टाकलेले आहेत. आत्ता हे मी जर्मनच्या ताटलीमध्ये, आता मी जर्मनची का ताटली घेतली, मी आता ॲक्च्युली आमच्या इथे थोडंसं सामानाचं हे चालू आहे, साफसफाई चालू आहे, तर ते घाण लागू शकते म्हणून मी हे खाली न ठेवता पत्र्यावर ठेवलेलं आहे सुकायला. तर पत्र्यावर ठेवण्यासाठी मी पातळ तर घेऊ शकत नाही, साडी वगैरे किंवा कुठला फडका नाही घेऊ शकत, तर त्याच्यासाठी मला ताटलीच घेणं भाग आहे. आणि जर मी स्टीलची घेतली तर त्याचा फ्लेवर चेंज होतो, त्याच्यामध्ये ते एक केमिकल रिॲक्शन काय होते. तर हे ॲल्युमिनियमचं म्हणजे जर्मनचं जर तुम्ही घेतलं ताटली तर जो त्याचा फ्लेवर आहे तो त्याचप्रमाणे राहतो, म्हणून मी हे असं केलं आहे. आणि आता ह्या फोडी मी एक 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 टाकून घेतलेल्या आहेत. आता मी हे पत्र्यावर सुकत ठेवणार आहे. हे बघा, पत्र्यावर सुकत ठेवलेलं आहे.
आता हे आपल्याला दिवसभर सुकवून घ्यायचं आहे. एक दोन ऊन दिले ना, म्हणजे 2 दिवस वाळत ठेवले ना, तर छान मस्त सुकते ती आंबोशी आणि खायला रेडी. तर आता हा बघा आमचा कोंबडा, याला आहे ना एकदा मार्च महिना आला, फेब्रुवारी मार्च, की त्या दरम्यान तो झाडांना पानं ठेवत नाही, ते खाऊन टाकतात त्यांच्या पोटात गारवा येण्यासाठी. आता बघा हा कशा सुकलेल्या आहेत. हा पहिला दिवस आहे. हे बघा कशा आंबोशा सुकलेल्या आहेत. जर तुम्ही लोणचा करत असाल ना तर तुमच्यासाठी हा एक दिवस ऊन ठेव.